त्यामुळे जेव्हा माझ्या मुलीला शाळेत घालण्याची वेळ आली, हे खूप खरं आहे, माझ्या डोक्यात इतर माध्यमांचा विचारही आला नाही. मराठीत घालणं ही माझ्यासाठी सहज प्रक्रिया होती. पण ती आता रोज शाळेतून आल्यावर जो आनंद साजरा होतो तो मला फार महत्वाचा वाटतो. आणि मग मला कळतं की हल्ली सतत जे म्हणतात शिक्षण आनंददायी असावं, ते काय आहे हे मी रोज अनुभवतीये. ती शाळेतून घरी आल्यावर म्हणते, आम्ही आज ह्याच्यावर काम केलंय, आमची या निमित्ताने कार्यशाळा झालीये. सहसा असं घडत नाही, पण आज असं घडलंय. तर मला हे फार आई म्हणून समाधान देणारं वाटतं. नमस्कार. विचारमंचावरील सगळे मान्यवर, इथे जमलेले तुम्ही सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ, माझे चिमुकले मित्रमैत्रिणी, पालक, शिक्षक, विद्यार्थी, सगळ्यांना नमस्कार. स्वप्नील, तुझं सगळ्यात आधी सांगते, माझा सारथी बसलाय तिकडे आणि त्याने साडेपाच हजाराची खरेदी केली आहे आणि तो म्हणाला सगळ्या मुलांना आवर्जून सांगा, इथून पुस्तकं विकत घ्या आणि वाचा मराठी पुस्तकं. मी कायम म्हणते, माझ्या वडिलांनी माझ्यासाठी अनेक गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला मराठी शाळेत घालणं. आणि हे त्यांनी फार विचारपूर्वक केलं होतं त्याही वेळेला, कारण माझ्या आजूबाजूला माझ्या सगळ्या नातेवाईकांची मुलं त्यावेळेला इंग्रजी शाळेत शिकत होती आणि त्यांनी इंग्लिश मिडियमला माझी ऍडमिशन केली होती. तर माझा पहिला जो इंटरव्ह्यू होता तो इंग्लिश मिडियमला झाला होता. मग शाळेच्या पहिल्या दिवशी त्यांनी मला तिथून उचलली, माझा एक वेगळा इंटरव्ह्यू केला आणि मला मराठी मीडियम मध्ये घातलं. आणि मी मोठी झाल्यावर या सगळ्याबद्दल त्यांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की घरात बोलणारी भाषा, आपल्या परिसरात बोलणारी भाषा आणि शिक्षणाचं माध्यम समान असेल तर संकल्पना अधिक समजायला सोप्या जातात. हे माझ्या मधल्या काळात लक्षात आलं किंवा मी मधल्या काळात त्यावर अभ्यास केला. आणि मला वाटत नाही की तुला गोष्टी पाठ करून कळाव्यात. मला त्यांनी कधीच पाठांतराला प्रोत्साहन दिलं नाही. ते मला सांगायचे थोडे कमी मार्क मिळाले तरी चालतील, गोष्टी समजून घे आणि तुझ्या शब्दात तुझ्या भाषेमध्ये मांडायला शिक. त्यामुळे जेव्हा माझ्या मुलीला शाळेत घालण्याची वेळ आली, हे खूप खरं आहे, माझ्या डोक्यात इतर माध्यमांचा विचारही आला नाही. मराठीत घालणं ही माझ्यासाठी सहज प्रक्रिया होती. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रात किंवा मराठी भाषिक लोकांसाठी ती सहज प्रक्रियाच हवी. मी माझ्या मुलीला मराठी शाळेत घातलंय असं काहीतरी आविर्भावाने सांगावं असं मला वाटत नाही, आणि ते सांगावं लागत असेल तर त्याची मला खंत वाटेल.
मी फार मोठी वयाने पालक नाहीये, पावणे चार वर्षाची पालक आहे, पावणे चार वर्षाची मुलगी आहे माझी. पण ती आता रोज शाळेतून आल्यावर जो आनंद साजरा होतो तो मला फार महत्वाचा वाटतो. आणि मग मला कळतं की हल्ली सतत जे म्हणतात शिक्षण आनंददायी असावं, ते काय आहे हे मी रोज अनुभवतीये. ती शाळेतून घरी आल्यावर म्हणते, आम्ही आज ह्याच्यावर काम केलंय, आमची या निमित्ताने कार्यशाळा झालीये. सहसा असं घडत नाही, पण आज असं घडलंय. तर मला हे फार आई म्हणून समाधान देणारं वाटतं. मला खूप जण भेटतात की अकरावीत आम्ही गेलो आणि आम्हाला इतका ताण आला ना इंग्रजीचा. आणि मग माझ्या मनात आलं, जर अकरावीला ह्यांना ताण येत असेल तर तीन चार वर्षाच्या लेकराला ताण येत नसेल वेगळ्या भाषेचा, वेगळ्या संस्कृतीचा. पण ते मूल तुमच्यापर्यंत ते पोहोचवू शकत नाहीये. त्यामुळे आपल्याला वाटतंय की हे सहज आहे, आपण इंग्लिश मीडियम मध्ये घालून त्याचं कल्याण केलंय, पण तसं नाहीये. आपण त्याचे त्रास वाढवलेत, आपण त्याच्या जबाबदाऱ्या लहानपणीच वाढवल्यात. खरं तर मी आता आजूबाजूला बघते तेव्हा मला मुलं नाही बाळ शाळेत जाताना दिसतात. त्यामुळे माझं हे नक्की होतं की तीन वर्षाचं होईपर्यंत काही मुलीला शाळेत घालायचं नाहीये, आणि तीन वर्षाचं झाल्यानंतर पण शाळेतच पाठवायचंय, कुठलाही मॉल सदृश्य शाळेत पाठवायचं नाहीये. कारण आता आमच्या पिढीतले पालक जे बघतायत ना, ते शिक्षणाचं बाजारीकरण झालंय. आपण खरंच विद्यार्थी घडवतोय का हा प्रश्न पडावा, इतकं गंभीर आहे सगळं. मुलांच्या शिक्षणाची एक पद्धत असते, लहान मुलांच्या शिक्षणाचा एक वेग असतो. हे कुठेच इंग्रजी शाळेत विचारात घेतलं जात नाही असं मला वाटतं. आणि जर मुलाला भाषा नाही कळली, ती आत्मसात नाही झाली, तिची गोडी नाही वाटली, तर ते मूल संवाद कसं साधणार आहे? सध्या मराठी शाळेत घालणं ही प्रवाहाविरुद्ध पोहण्याची गोष्ट झाली आहे. पण माझे मार्गदर्शक आहेत ते नेहमी म्हणतात की आपण प्रवाहाविरुद्धच पोहलं पाहिजे. प्रवाह सोबत जाणं तर खूप सोपं आहे, आपण प्रवाहाविरुद्ध जातोय म्हणजे आपली बुद्धिमत्ता वापरतोय. शाळेत बोलणारी भाषा आणि घरी बोलणारी भाषा ही समान असावी. आणि साधारण लहान मुलांच्या शिक्षणाची पद्धत ही श्रवण म्हणजे ऐकणं, संभाषण, वाचन आणि लेखन अशी असावी. इंग्रजी शाळेत नेमकं उलट होतंय, मुलं आधी एबीसीडी शिकते. ऐकणं, संवाद साधणं, वाचणं या पायऱ्याच नंतर येत आहेत. मग भाषा ही फक्त प्रश्नोत्तर लिहिण्यापुरती आली पाहिजे का? आणि अशा पद्धतीने जर मुलांची भाषिक प्रगती आपण खुंटवली तर मग ते कुठलाच विषय धड शिकू शकणार नाहीयेत, ह्याचा विचार आपण पालक म्हणून करतोय का? ही एक गोष्ट. प्रत्येक मुलाची शिकण्याची पद्धत वेगळी असते आणि आपली भाषा आपण सहज शिकतो, अगदी बारकाव्यांसहित. ती आपल्याला मुलाला बसून शिकवावी लागत नाही.
बहुभाषिक मुलाला करायचंच आहे, पण त्याचा मातृभाषेचा पाया जर पक्का केला ना तर मूल सहज बहुभाषिक होईल. कधी कधी काय असतं, मुलांना खूप साध्याशा आणि बिनमहत्वाच्या वाटणाऱ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या वाटतात आणि त्या त्यांना मांडायच्या असतात, पण त्या मांडताना शब्द सापडले नाहीत तर मुलं व्यक्त होणंच बंद करतात. आनंदी शिक्षण, आनंदी शिक्षण आपण म्हणतो कारण आनंदी मन असेल तर बुद्धी स्थिर राहते. एखादी नवीन गोष्ट शिकताना आपण जर ती आनंदाने शिकलो तर ती अधिक चांगल्या पद्धतीने लक्षात राहते, कारण आनंद ही भावना अनुभवांशी निगडीत आहे. आणि गोष्टी लक्षात चांगल्या राहायला लागल्या की लक्षही आपोआप लागावं लागतं आपलं. श्रुती पानसे म्हणून एक बालमानसशास्त्रज्ञ आहेत, त्या म्हणतात की आपली मुलं कोणत्या बाबतीत मोठी झाली आहेत आणि कोणत्या बाबतीत लहान आहेत, कोणत्या बाबतीत आपल्याला त्यांना सक्ती करायची आहे आणि कोणत्या बाबतीत आपल्याला त्यांना मोकळं सोडायचंय, हे ज्या आई बाब वडिलांना कळतं ते आई वडील खरंच सुखी असतात. आणि मला असं वाटतं माझ्या वयाचे आजूबाजूला पाहणारे जे आई वडील आहेत ती एटीएम कार्ड्स आहेत. त्यांना मुलांशी बोलायचं नाहीये, त्यांना मुलांशी संवाद साधायचा नाहीये, त्यांना मुलांना जवळ घ्यायचं नाहीये, त्यांना मुलांना वेळ द्यायचा नाहीये, त्यांना मुलांना व्यक्त होऊ द्यायचं नाहीये. मग अशी मुलं पुढे जाऊन तुम्हालाही फक्त पैशाचं माध्यम म्हणून पाहणार आहेत आणि त्यात ते गैर काहीच करणार नाहीयेत. म्हणजे करतो ना आम्ही मराठीसाठी, लोक म्हणतात आम्ही सण साजरे करतो, आम्ही श्लोक शिकवतो, पण हे भाषा शिकवणं नाहीये. मग जर तुम्ही भाषाच मारली तर संस्कृतीच्या नावाने गळे काढण्याचा अधिकार काय उरतो तुम्हाला? म्हणजे सध्या पर्याय म्हणून सुद्धा आपण मराठी माध्यमाचा विचार करत नाहीये. गच्चा इंग्रजी शाळा असेल तरी चालेल, पण माझ्या मुलांनी इंग्लिशमध्येच बोललं पाहिजे हा अट्टहास आहे आपला. व्यवस्थेचा दबाव शाळेवर, शाळेचा दबाव शिक्षकांवर, शिक्षकांचा दबाव पालकांवर, पालकांचा दबाव या लहान मुलांवर, हे इंग्रजी शाळांचं चित्र आहे. मुलांकडून सतत श्रेणीचा विचार आहे, त्यांचं वय, त्यांची आकलन क्षमता, त्यांची भावनिक स्थिती, त्यांची परिपक्वता या पद्धतीचा कुठलाही विचार इथे केला जात नाही. हे असं शिकवलंय, हे असंच शिकलं गेलं पाहिजे, हे पाठ केलं गेलं पाहिजे आणि सतत सादरीकरण केलं पाहिजे मुलांना. मला तर वाटतं समस्या मुलांच्या नाहीच आहेत, समस्या पालकांच्या आहेत. आपल्याला पालक म्हणून सतत सिद्ध करायचंय आपल्या मुलांच्या माध्यमातून. मला असं वाटतं ह्याचा आपण गंभीरपणे विचार केला गेला पाहिजे. मूल त्याच्या जडणघडणीच्या महत्वाच्या वर्षांमध्ये जास्तीत जास्त काळ शाळेत जातो. मग ती शाळा सोयीची असणं, आनंदी जाई असणं, तिथे त्याला प्रसन्न वाटणं हे अधिक गरजेचं आहे असं मला जेव्हा मी मुलीला शाळेत घालणार होते तेव्हा वाटत होतं. म्हणजे त्या शाळेत खाऊ दिला जातो का, ब्रेकफास्ट दिला जातो का, त्या शाळेत शूज कसे दिले जातात, स्विमिंग कॉस्ट्युम वापरले जातात का, ह्या असल्या कुठल्याही बाह्य गोष्टींचा विचार मला करायचा नव्हता.
ह्या शाळेत तिची माणूस म्हणून मूल्य पक्की होणार आहेत का? ती समानता शिकणार आहे का? ती बंधुता शिकणार आहे का? ती सगळ्या आर्थिक सामाजिक गटातल्या मुलांबरोबर एकत्र राहणार आहे का? हे मला अधिक महत्वाचं वाटत होतं. विनोबा भावेंचं एक वाक्य मला फार आवडतं की घर शाळेत गेला पाहिजे आणि शाळा घरात आली पाहिजे. आपण शाळा, घर आणि समाज असं जोडकाम केलं पाहिजे. सगळ्या मुलांनी एकत्र शिकलं पाहिजे आणि या सगळ्याचा पालक म्हणून आपण विचार केला पाहिजे. चकचकीतपणा हा चांगल्या शाळेचा निकष नक्कीच होऊ शकत नाही. मुलांचा सर्वांगीण विकास, एका शिक्षकामागे किती मुलं आहेत, शाळेचं वातावरण सर्वसमावेशक आहे का, या गोष्टींचा विचार आधी झाला पाहिजे. इंग्रजी येणं काळाची गरज आहे. खरं तर बहुसंख्य भाषा येणं सध्याही काळाची गरज आहे, पण इंग्रजी येणं महत्वाचं आहे का सगळ्या गोष्टी इंग्रजीत येणं महत्वाचं आहे, ह्यातला फरक आपण पालक म्हणून समजून घेतला पाहिजे. काहीही झालं तरी माझ्या मुलीची अभिव्यक्ती ही मला अधिक महत्वाची वाटते. रंजना बाजी म्हणून एक विदुषी आहेत, त्या सहज शिक्षणावर काम करतात आणि मूल समजून घेताना नावाचं ते एक शिबिर भरवतात. तर मी त्यांचं केलं होतं आणि त्यांनी खूप छान सांगितलं होतं की छान आहे प्रत्येक मूल, तुम्ही त्याला वेगळं छान करायला जाऊ नका. आपल्याला असं वाटतं मातीचा गोळा वगैरे नाही, एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे ते आणि ते आपल्यापेक्षा वेगळं असूच शकतं. तर सहज त्यांनी आपल्यासारखं घडावं असा सततचा अट्टाहास पालक म्हणून सोडून द्या. मी मगाशीच गप्पांचं म्हणाले तर मला ना गप्पा हा मुलांचा ऊर्जास्रोत वाटतो. तुम्ही मुलांशी बोललात ना तर तुम्हाला खूप गोष्टी कळतात आणि आपल्या भाषेत बोलणं हे मुलासाठी आपल्यासाठी सहज आणि आनंददायी असतं. खरं तर प्रश्न मुलांचे नाहीच आहेत, प्रश्न आपले आहेत. आपण अवास्तव शहरीकरण केलंय, आपण शेतीचं महत्व कमी केलंय, आपण खेड्यांकडे दुर्लक्ष केलंय, आपण चुकीच्या गोष्टींना अग्रक्रम दिलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टींना आपण मुलांचा विकास मानतो. हा मुलांचा विकास नाही, हा मुलांचं खच्चीकरण आहे. मुलांना पाठीमागे लागणारे पालक नको असतात, पाठीशी राहणारे पालक हवे असतात. मी काम करत असताना अभिनयाच्या क्षेत्रात मातृभाषेत शिक्षणामुळे फायदा झाला का? हो, तो नक्की झाला, पण माणूस म्हणून मला अधिक फायदा झाला. मला प्रमाण आणि बोली यातला फरक लवकर कळला. माझा कधीही भाषेच्या शुद्धतेविषयी आग्रह राहिला नाही. मी माणसाच्या बोलण्यावरून तो किती ज्ञानी आहे हे जोखण्याचा कधी प्रयत्न केला नाही.
आणि हे सगळं झालं ते मी प्रसन्न, मोकळ्या, प्रेमळ, सुरक्षित वातावरणात शिकले म्हणून झालं. आणि हेच वातावरण मला माझ्या मुलीला द्यायचं होतं. आपण म्हणतो इंग्रजी वाघिणीचं दूध असेल, पण आमची मराठी आईचं दूध आहे आणि ते अत्यंत गरजेचं आहे. एकदा भाषेवर आक्रमण झालं की तुमच्या सगळ्या गोष्टींवर हल्ले होणार आहेत. तुमच्या भाषेचं नुकसान नक्की कोण करतंय याकडे लक्ष द्या, सावध व्हा. सुपातले उद्या जात्यात येणारच आहेत. म्हणजे काल एक शिक्षण संस्था बंद पाडली म्हणून आनंदोत्सव साजरा केला गेलाय. आपण भयंकराच्या दारात नक्कीच उभे आहोत आणि याचा आता विचार केला नाही ना तर खरंच मराठी माणूस किंवा मराठी भाषा ही काय म्हणतात दुर्मिळ होईल आणि प्राणी संग्रहालयात आपल्याला ठेवण्यात येईल आणि तिथे आपण दिसू हा मराठी माणूस होता आणि बाजूला लिहिलेली ही त्याची मराठी भाषा होती. आताही अनेक जण फक्त आडनावाने मराठी आहेत. पन्नास वर्षापूर्वी अकराशे भाषा होत्या, आज त्यातल्या अडीचशे मेल्यात. त्याला अनेक कारण असतील, पण वापरलं नाही हेही एक महत्वाचं कारण असेलच. आज हजारो सरकारी शाळा बंद केल्या जात आहेत आणि ते करताना मंदिरांची संख्या मात्र वाढतेय. आपली नेमकी प्राथमिकता काय आहे समाज म्हणून, हे जरा तपासून बघण्याची वेळ आलेली आहे. इंग्रजीने आक्रमण केलंय, तिने वर्चस्व स्थापन केलंय हे खरंय, पण ते आपण करू दिले हेही खरंय. शेकडो जणांच्या बलिदानातून आणि हजारोंच्या त्यागातून निर्माण झालेला महाराष्ट्र आहे आणि तो आपल्या सगळ्यांकडे पालक म्हणून अतिशय आशेने पाहतोय. आपण बोललं पाहिजे, आपण लिहिलं पाहिजे, आपण कृती केली पाहिजे, आपण सोबत लढलं पाहिजे. आणि हे करताना आपणच का, कारण आपल्या मुलांचं भवितव्य ह्यावर अवलंबून आहे. आमचे तात्या म्हणतात तण आपोआप वाढतं, पीक वाढवावं लागतं. आपल्याला पिकं वाढवायचे पालक म्हणून. तर आता विचार करूयात, आपल्या धडावर आपलंच डोकं ठेवूयात. राजकीय स्थिती, सामाजिक स्थिती, मराठी माणसं फार काही आपल्या बाजूने नाहीयेत, पण जी आपण संवेदनशील आहोत ती एकत्र येऊयात असं मला कायम वाटतं. आणि मी आशावादी आहे. उत्पत्ती स्थितीला हा सृष्टीचा नियम आहे, जे निर्माण झालंय ते स्थिर होणार आहे आणि नष्ट होणार आहे. तर हे जे सध्या पारतंत्र्यात असल्यासारखं वातावरण आपल्याकडे निर्माण केलं गेले हेही एक दिवशी नष्ट होणार आहे, कारण कोणीही अमरत्वाचा पट्टा घालून आलेला नाहीये.
भरत यादवांची एक कविता अनुवादित वीरेंद्र भाट यांची. ते म्हणतात की मी राजाराम मारेकरी म्हणावं म्हणतोय. जेव्हा लोक मरतात राजाच्या आवाहनामुळे तेव्हा तो बातम्या मारतो, आवाज मारतो, उसासे मारतो, लोकशाही मारतो आणि आता तर आपली भाषाही मारतो. आपल्याकडे आपल्याकडे चार्वाकांपासून, गौतम बुद्धांपासून, तुकारामांपासून परंपरेला प्रश्न विचारण्याची विचारधारा आहे. व्यवस्थेला प्रश्न विचारूयात, आपल्या मुलांसाठी थोडं सावध राहूयात. आपली भाषेची प्रगती किंवा आपली भाषा टिकणं हे म्हणजे आपण माणूस म्हणून टिकणं आहे, ह्यासाठी थोडं सावध होऊयात. मला किती दिवस यांच्या सगळ्यांमध्ये सहभागी व्हायचं होतं, कारण काय जीव तोडून काम करतायत ही सगळी लोक आणि आत्ताचा काळही अनुकूल नाहीये. मला तुमच्या सगळ्यांची कामं बघितली तेव्हा चोखिया नावाचं पुस्तक लिहिलंय साळुंखे सरांनी, त्यात ते म्हणाले की चोखोबा जे बोलले ते महत्वाचं आहेच, पण चोखोबा बोलले हा विद्रोह आहे. आत्ता काळातले आपण सगळे विद्रोही आहोत. या सगळ्यांच्या प्रयत्नांना माझी कायमच साथ राहील. माझी मुलगी मराठी माध्यमात शिकतीये. इतक्या लवकर तिच्या शिक्षणाबद्दल मी बोलू शकत नाही, पण ती आज आनंदी आहे, खूप वेगळ्या गोष्टी शिकतीये, माणूस म्हणून घडतीये, ह्याचा अधिक आनंद वाटतो. तात्यांच्याच शब्दात सांगायचं तर भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाची कुणालाच नाही, नसे दुःख नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, मुलांना फुलांना नसे दैन्य काही. असा समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करूयात. जय महाराष्ट्र, जय मराठी, जय भीम, जय संविधान. आता उठू सारे रान.